नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 25 मे 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला मोठे बदल पाहायला मिळत आहेत. सध्या काय मिळत आहे हा हळदीला बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,350 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे हळदीला 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 923 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,035 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1840 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. हळदीला आवक आली आहे 1019 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 215 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,750 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 235 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.